नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Durvansh Vblogs. तर आज आईने बनवला होता पुलाव भात, ज्याचे तुम्हाला मी काही फुटेजेस दाखवणार आहे. खूप सुंदर बनला, तर अतिउत्तम खाण्यास एकदम सुबक असा पुलाव भात बनवला होता. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ बघू शकता. ही सगळी सामग्री घेतलेली होती. तर याचा इन डिटेल व्हिडिओ आपण बनवूयात. हा जस्ट एक प्रोमो व्हिडिओ आहे की आपण काय काय टाकलं. तर हे बघा, बटाटे, तांदूळ, चिरलेल्या सर्व भाज्या, वाटाणे, शेंगदाणे, कढीपत्ता, मसाले, कांदा ह्या प्रकारे सर्व आपण बारीक चिरून घेतले. फ्लॉवरसुद्धा आहे. बाकी आपल्या आवडीनुसार आपण यात जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्या टाकूयात. आणि भात जो तयार झाल्यानंतर खाण्यास एवढा सुंदर लागत होता, त्याचा एक फोटो मी तुम्हाला इथे दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा फोटो. तर अतिशय सुंदर भात झालेला होता. जर तुम्हाला याची पूर्ण इन डिटेल जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.